राम राम यूट्यूब फॅमिली, मेनका माणूस यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आमच्या काही काही लंगड्या, ह्या अशा लंगड्या झालेल्या आहेत काही काही, ह्या अशा काही काही आडव्यावर झाल्या. चालूच राहते भावांना, आता काय करता, इलाज चालू आहेत आता. सध्याला दुपारच्या आणल्या पाण्यावर. इकडे आहे आपला वाडा इंजोरी, कारंजा लाड जवळ. बघू शकता भावांनो, काय मेनक्यांचे हाल, बापरे. पाहू शकता खालून काटे जायला लागले, एकच नाही दोन्ही पण. मालकांना काय फरक पडते, मालक बसतात घरी. असा जर काटा गेला त्याच्यातनी तर नाही बसणार मेनका घरी का. खायचे वांदे आहे सध्याला बा. हाय भावांनो, इंजुरीचं जंगल छोटंसं आहे पण चांगलं आहे. धरणाचाच काटा आहे. कारंजा लाड हवेवरी भेटते तुम्हाला हे पुलावरून बघायला धरण. तर आम्ही अंदर आहोत सध्याला थोडेसे, त्या कारणानं. भावांनो फॉलो लाईक करत जा, तुमच्या भावाला सपोर्ट करा. चला भावांनो, तर धन्यवाद. सर्च करायचा असेल तर शिको ॲप डाउनलोड करा, तिथं भेटून जाईन आपण तुम्हाला. धन्यवाद.